महादेवाच्या मंदिरात गेल्यावर तीन टाळ्या वाजवून मग महादेवांना नमस्कार केला जातो. पण का? काय आहे यामागे कारण? सांगते ऐका. असं मानलं जातं की यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना तीन टाळ्या वाजवून आवाहन केलं जातं. याद्वारे तिन्ही देवतांना वंदन केलं जातं. हे भगवान शिवाच्या त्रिगुण स्वरूपाच्या म्हणजेच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणाच्या पूजेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर यामागे एक पौराणिक संदर्भ सुद्धा आहे. रावण हा शिवभक्त होता. तो देखील शिव उपासना झाल्यावर तीनदा टाळी वाजून त्रिभुवनात असलेली शक्ती अर्जित करण्याची प्रार्थना करीत असे. ही ताकद त्याला मिळाली आणि सृष्टीतलं सगळं वैभवही प्राप्त झालं. त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी देखील रामेश्वर इथून लंकेस जाण्यासाठी रामसेतूची उभारणी करताना भगवान शिवाची आराधना केली आणि त्या पूजेनंतर तीन टाळ्या वाजून त्रिकाळ विजय मिळावा म्हणून प्रार्थना केली. त्याचा लाभ त्यांनाही झाला आणि त्यांना यश मिळालं. अनेकांचा असा विश्वास आहे की तीनदा टाळ्या वाजवल्याने नकारात्मक ऊर्जा